आमच्या मम्मीला काहीतरी सांगायचं आहे तुम्हाला सर्वांना. हां, बोला मम्मी, बोला ना मम्मी, काही टेन्शन नाही?
काय टेन्शन आहे आता? आईला काय टेन्शन असतं?
हां, काय वाटतंय मम्मी?
अरे काय नाही, तुझ्या ऑपरेशनचीच काळजी वाटते, दुसरं काय.
चार लेकरात पहिल्यांदाच माझं ऑपरेशन होतं आणि तू बघते, जेवढ्या मुलींच्या डिलिव्हरी होताना जेवढा त्रास नाही झाला तेवढा तुला माझी ऑपरेशन होताना त्रास होतोय. नको नाराज हो, नको टेन्शन घेऊ, होईल होईल. सर्वांचं प्रेम आपल्याबरोबर आहे. जेवण सुद्धा केलं नाही मम्मीने. मी सुद्धा आता मला कसं आहे, 12 वाजेपर्यंत, म्हणजे 12पर्यंत खायला सांगितलं आहे, 12च्या पुढं नाही. कुणाचे कॉल वगैरे आले तर मम्मी रिसिव्ह सुद्धा करत नाही. काय
होईन आता काय.
काय बोलले डॉक्टर?
आता डॉक्टरांचा रिपोर्ट आलाय. डॉक्टर म्हणले बघू ह्याच्यावर बी हे करू आपण. रिपोर्ट तुम्ही गावाकडे काढलेले जरा वेगळेच रिपोर्ट होते ना, आत्ताचे रिपोर्ट वेगळेच येतं, त्यामुळं डॉक्टर म्हणले आम्ही डिसिजन घेतो.
डिसिजन.
ऑपरेशन कॅन्सल पण होऊ शकतो.
कॅन्सल पण होऊ शकतोय का? पण प्रोसेस तर केलं ना आपण सगळे.
त्यांनी प्रोसेस केली.
कॅन्सल नाही ना होणार? बघूया, म्हणजे डॉक्टर बोलतायत.
डॉक्टर म्हणले.
हां, कॅन्सल बी होऊ शकतो. हां, ठीक आहे, चलो.
म्हणजे देवाच्या कृपेने तुमचे हित काढलेले रिपोर्ट छान आले. गावाकडचे रिपोर्ट भंगार होते म्हणून आम्हाला वाटलं करावं लागतंय काय.
हां.
इथलचे रिपोर्ट चांगले आले.
बरोबर बरोबर. म्हणजे गावाकडे वेगळे डॉक्टर, इथले वेगळे आणि क्रेटिन चार असल्यामुळे जरा टेन्शन वाटते.
ते काय झालं तर गावाकडच्या डॉक्टरने तुला दिले ना तिथं औषधं ती, मग ते त्या औषधाने जरा कमी झाला असं.
बरोबर.
आपण कसं म्हणताय.
तर तुम्हाला सर्वांना सांगतोय, काळजी काही करू नका, आम्ही एकदम व्यवस्थित आहोत. बरोबर ना मम्मी?
आता व्यवस्थितच म्हणायचं बाबा, दवाखाना एक देवाचंच हे स्वर्गात आल्यासारखं वाटतंय ना, मस्त मस्त.
स्वर्ग, पण डॉक्टर काही देव नाही, हे ध्यानात ठेवलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं, आपला आत्मविश्वास असेल तर आपण गमावलेलंही कमवू शकतो, मग ते शरीर असो नाहीतर धनसंपत्ती. त्यामुळं इथं येणाऱ्याने प्रत्येकाने आत्मविश्वासाने स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. हेच शिकायचं आहे आजच्या व्हिडिओतून, बाकी काय नाही. आपला आत्मविश्वास, आपलं कुटुंब जर साथ द्यायला असेल आणि आपण कुटुंबाला साथ द्यायला असेल तर असे हजारो हजार आपण ढकलू शकतो. फक्त आत्मविश्वास राहायला पाहिजे. आम्ही तर सगळं हरलो तरी चालेल, पण घनश्याम दरोडे त्याची चाहते वर्ग आणि त्याचा आत्मविश्वास कधीच हरवून देत नाही. मित्रांनो, ध्यानात ठेवा.